नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांची एक सिरीज पाहतोय, ज्यामध्ये आपण आज या सिरीजचा 11वा भाग पाहणार आहे, ज्यामध्ये पोलीस भरती 2025च्या अनुषंगाने महत्त्वाचे प्रश्न असतील. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आजच्या प्रश्नांना सुरुवात करण्या अगोदर पाहूयात मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, पहिला संविधान दिवस कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? आता या ठिकाणी पहा, भारताचं संविधान आहे ते कधी स्वीकारलं गेलं? 26 नोव्हेंबर 1949 रोजी. ठीक आहे. आणि मित्रांनो, त्यामुळेच दरवर्षी 26 नोव्हेंबरला संविधान दिवस साजरा केला जातो. इथपर्यंत आपल्या सर्वांना माहीत आहे. तर या ठिकाणी पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त 2015 साली पहिल्यांदा संविधान दिवस साजरा करण्यात आला. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, 2015. तर या ठिकाणी पहा, समाधान लोखंडे, योगेश निकम, फिटनेस वे सोना, दुष्यंत पाटोळे, शुभम चव्हाण, काजल उपरे, स्ट्रगल, पूजा कदम, आरती व्यवहारे, मोनिका छेदे, दीपक पाटील, athlete Vinod, food stories, Yogesh Bhabad, Swapnil Thorat, Sush, Deepak Angarkhe, Mayuri Madane, Tejas, Sunny, Sam naturals, Sagar Patil, Neha Shivankar, Vikas Jadhav, Kanchan Nikam, Deepa Bagade, Ajay Malve, Rupali Kure, student life, Amruta Kohak, Manisha Redekar आणि काशीनाथ साठे या सर्वांनी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. या सर्वांचं अभिनंदन. पुढे पाहूयात आणि सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? या ठिकाणी पहा, लंडन हे शहर कोणत्या देशामध्ये आहे? इंग्लंडमध्ये आहे. कोणत्या खंडामध्ये आहे? युरोपमध्ये आहे. ठीक आहे. आणि ते थेम्स या नदीच्या काठावर वसलेलं आहे. म्हणजे पर्याय 2 थेम्स हे आपलं उत्तर आहे. त्यासोबतच या ठिकाणी दोन महत्त्वाच्या वास्तू आहेत. पहिली लंडनचा ब्रिज आणि दुसरी बिग बेन. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, अलीकडेच सिंहांची गणना केली जाण्यासंबंधी एक बातमी होती. ठीक आहे, त्यामुळेच हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण गीर अभयारण्य आहे ते सिंह या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. गीर हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? गुजरातमध्ये आहे आणि हे आशियाई सिंहांसाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 3, अटाकामा वाळवंट कोणत्या खंडात पसरलेले आहे? या ठिकाणी पहा, अटाकामा वाळवंट आहे ते चिली, पेरू, बोलिव्हिया आणि अर्जेंटिना या देशांमध्ये पसरलेलं आहे. आणि हे देश कोणत्या खंडामध्ये आहेत? दक्षिण अमेरिका खंडामध्ये. म्हणजे पर्याय 2 दक्षिण अमेरिका हे आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, सातपुडा पर्वतरांगेमुळे टिंबटिंब व टिंबटिंब नद्यांची खोरी वेगळी झाली आहेत. या ठिकाणी पहा, सर्वात वर नर्मदा नदी, त्याच्यानंतर खाली सातपुडा पर्वत, त्याच्यानंतर तापी नदी, त्याच्यानंतर सातमाळा अजिंठा पर्वत, त्याच्यानंतर गोदावरी नदी आणि गोदावरी नदीनंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगा आणि या डोंगर रांगानंतर भीमा नदी. ठीक आहे, आणि भीमा नदीनंतर शंभू महादेव डोंगर रांगा आणि त्याच्यानंतर कृष्णा नदी. ठीक आहे, त्यामुळे क्रम कसा आहे? नर्मदा, सातपुडा, तापी, सातमाळा अजिंठा, गोदावरी, हरिश्चंद्र बालाघाट, भीमा, शंभू महादेव, कृष्णा असा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी काय विचारलेलं आहे? सातपुडा पर्वतरांगांमुळे टिंबटिंब व टिंबटिंब नद्यांची खोरी वेगळी झाली आहे. तर मित्रांनो, नर्मदा आणि तापी यांच्यामध्ये काय सातपुडा पर्वत आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 नर्मदा व तापी नद्यांची खोरी सातपुडा पर्वतरांगेमुळे वेगळी झालेली आहेत. ठीक आहे, गोदावरी आणि भीमा कोणत्या डोंगररांगामुळे वेगळी झालेली आहेत? तर गोदावरी आणि भीमा आहेत त्या हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगामुळे वेगळी झालेली आहेत. भीमा आणि कृष्णा शंभू महादेव डोंगररांगा आणि कृष्णा नर्मदा यांच्यामध्ये खूप साऱ्या नद्या आणि खूप साऱ्या डोंगररांगा आहेत. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? या ठिकाणी पहा, सुंदरबन हे काय तर भारतातील सर्वात मोठं कांदळवन आहे आणि त्याचबरोबर भारतातील रॉयल बेंगॉल टायगरचं घर देखील आहे. आणि मित्रांनो, हे कुठे आहे? तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. म्हणजे पर्याय 3 पश्चिम बंगाल आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 6, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण? आता या ठिकाणी पहा, भारतामध्ये हरित क्रांती कधी झाली? 1965-66ला. ठीक आहे, आणि ती कशा संबंधी झाली? तर अन्नधान्य उत्पादनासंबंधी झाली. आणि मित्रांनो, यासाठी जनक म्हणून आपण MS Swaminathan यांचं नाव घेतो. म्हणजे पर्याय 2 डॉक्टर MS Swaminathan हे भारतीय हरित क्रांतीचे जनक आहेत. वर्गीस कुरियन हे भारतामधील श्वेत क्रांती म्हणजेच धवल क्रांतीचे जनक आहेत. म्हणजेच काय तर दुधाच्या वाढीमध्ये झालेल्या क्रांतीचे जनक आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 7. जैन धर्माचे पहिले तीर्थंकर भगवान ऋषभदेव यांची 108 फूट उंचीची भव्य मूर्ती महाराष्ट्र राज्यात कोठे उभारण्यात आली आहे? या ठिकाणी पहा, जैन धर्माचे पहिले तीर्थंकर होते भगवान ऋषभदेव. ठीक आहे. तर मित्रांनो, यांची 108 फूट उंचीची मूर्ती नाशिक जिल्ह्यातील मांगी तुंगी या ठिकाणी उभारण्यात आली आहे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 मांगी तुंगी. जिल्हा विचारला तर नाशिक. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 8. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? मित्रांनो, पानिपतला 3 लढाया झाल्या. ठीक आहे. पहिली 1526 कोणामध्ये झाली? बाबर आणि इब्राहिम लोदी यांच्यामध्ये झाली आणि जिंकलं कोण? बाबर जिंकला. दुसरी लढाई 1556ला अकबर आणि हेमू यांच्यामध्ये झाली आणि जिंकलं कोण? अकबर जिंकला. आणि तिसरी लढाई आहे ती 1761ला मराठे आणि अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये झाली आणि जिंकलं कोण? अहमदशाह अब्दाली. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पानिपतची तिसरी लढाई कुठे झाली, कोणत्या वर्षी झाली? 1761ला. ठीक आहे, पर्याय 3. पुढे पहा प्रश्न क्रमांक 9. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेली संस्था कोणती? मित्रांनो, महात्मा फुले यांनी 1873ला पुणे या ठिकाणी सत्यशोधक समाज नावाची संस्था स्थापन केली. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. आनंदवन बाबा आमटे, प्रार्थना समाज डॉक्टर आत्माराम पांडुरंग उर्फ आत्माराम पांडुरंग तर्खडकर. ठीक आहे. कधी? 1867. आणि भारत सेवक समाज 1905ला गोपालकृष्ण गोखले. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 10. जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? या ठिकाणी पहा, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? तर त्या संबंधित जिल्ह्याचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच कोण? CEO. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 मुख्य कार्यकारी अधिकारी. काही ठिकाणी CEO असं देखील असणार आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11, बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण डॅश डॅश मोजण्याकरता वापरतात. या ठिकाणी पहा, बॅरोमीटरचा वापर आहे तो वातावरणातील हवेचा दाब मोजण्यासाठी केला जातो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, वातावरणातील हवेचा दाब मोजण्यासाठी बॅरोमीटर वापरतात. तर या ठिकाणी वातावरणातील आर्द्रता मोजण्यासाठी काय वापरतात? हायग्रोमीटर वापरतात. आणि प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी फोटोमीटर वापरतात. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 12, C2H2 ही रासायनिक संज्ञा कोणत्या वायूसाठी वापरतात? आता या ठिकाणी पहा, अल्केन, अल्किन आणि अल्काइन असे हायड्रोकार्बन्सचे 3 प्रकार पडतात. तर अल्केनमध्ये काय असतं? CnH2n+2. अल्किनमध्ये काय? CnH2n आणि अल्काइनमध्ये काय? CnH2n-2. म्हणजे काय, तर जितकी कार्बनची संख्या आहे त्याच्या डबल वजा 2. ठीक आहे. म्हणजेच काय, जर कार्बन 2 असतील तर हायड्रोजन किती? 4 वजा 2 म्हणजे 2. हे काय झालं? अल्काइनमध्ये झालं. आणि या ठिकाणी जर एक कार्बन असेल तर मिथाईन आणि 2 कार्बन असतील तर इथाईन. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? C2H2 हा अल्काइन आहे आणि त्याचं नाव काय आहे? इथाईन आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 13, दिनांक 1 जुलै 2024 पासून पुराव्यासंदर्भात कोणता फौजदारी कायदा अस्तित्वात आला? आता या ठिकाणी पहा, भारतामध्ये सुरुवातीला कोणता कायदा होता? भारतीय पुरावा कायदा होता. आणि आता या ठिकाणी 1 जुलै 2024 पासून या कायद्याची जागा आहे ती भारतीय साक्ष अधिनियमानं घेतलेली आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. त्यासोबतच पहा, भारतीय दंड संहितेची जागा आहे ती भारतीय न्याय संहितेनं घेतलेली आहे. आणि CrPC म्हणजेच फौजदारी प्रक्रिया संहितेची जागा BNSS म्हणजेच भारतीय नागरी सुरक्षा संहितेनं घेतलेली आहे. यासंबंधी 2022-23च्या म्हणजेच मागच्या पोलीस भरतीमध्ये खूप जास्त प्रश्न आले होते, म्हणून या ठिकाणी पुन्हा आपण हे प्रश्न पाहतोय, जेणेकरून विचारला गेल्यास आपल्याला त्याचं उत्तर आलं पाहिजे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, भारतीय न्यायसंहितेनुसार खून करणे या गुन्ह्याच्या शिक्षेचे कलम कोणते? आता या ठिकाणी पहा, आधी कोणता कायदा होता? भारतीय दंड संहिता. आता कोणता आहे? भारतीय न्याय संहिता. तर या ठिकाणी पहा, भारतीय दंड संहितेमध्ये कलम 300 काय होतं? खुनासंबंधी होतं आणि कलम 302 खुनासंबंधी शिक्षा होती. परंतु भारतीय न्यायसंहितेमध्ये कलम 101 खुनासंबंधी आहे आणि कलम 103 मध्ये त्यासाठी शिक्षा दिलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, कलम 103 मध्ये खून करणे या गुन्ह्याच्या शिक्षेचे कलम आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 15, पोलीस पाटलांची नेमणूक कोणता विभाग करतो? मित्रांनो, पोलीस पाटील काय करतात? तर गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करतात. तसेच गावामध्ये घडणाऱ्या घटनांसाठी गाव आणि पोलीस यांच्यामधील दुवा म्हणून काम करतात. म्हणून या ठिकाणी यांची नियुक्ती कोण करतं? तर पोलीस विभाग करतो. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 16, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? आता या ठिकाणी पहा, चिल्का सरोवर हे समुद्रकिनाऱ्यावर असलेलं भारतातील सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे आणि ते ओडिसा या राज्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. काय लक्षात ठेवायचं आहे? चिल्का सरोवर हे समुद्रकिनारी असलेल्या सरोवरांपैकी सर्वात मोठं सरोवर आहे. परंतु भारतातील सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणतं असा प्रश्न आला तर काय सांगणार? तर त्याचं उत्तर असेल सांबर सरोवर, जे राजस्थानमध्ये आहे. ते भारतातील सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. तसेच आणखी एक प्रश्न येतो की भारतातील सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर कोणतं? तर ते कोणतं आहे? ते आहे उलर सरोवर, जम्मू काश्मीरमध्ये. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 17, संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प हा काय 9900 मेगावॅट ऊर्जा निर्मिती करण्यासाठी संकल्पित असलेला प्रकल्प आहे, जो रत्नागिरी जिल्ह्यातील जैतापूर या ठिकाणी उभारण्याचं ठरवलं गेलं आहे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर जिल्हा कोणता? रत्नागिरी, पर्याय 1. पुढे पहा प्रश्न क्रमांक 18, भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? आता या ठिकाणी पहा, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना भारतीय राज्यघटनेच्या कलम 324 नुसार केली जाते आणि त्यानुसारच त्यावर एक मुख्य निवडणूक आयुक्त असतात आणि सध्या ते कोण आहेत? सध्या आहेत श्री ज्ञानेश कुमार. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी हिंदीमध्ये त्यांना ज्ञानेश कुमार म्हणतात, तर आपण मराठीमध्ये त्यांना ज्ञानेश कुमार म्हणूया. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 19, सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी घेतली जाते? आता या ठिकाणी पहा, नीट म्हणजे काय? नॅशनल एलिजिबिलिटी एंट्रन्स टेस्ट. ठीक आहे, म्हणजेच राष्ट्रीय स्तरावर वैद्यकीय क्षेत्रामध्ये शिक्षण घेण्यासाठी आवश्यक असणारी एंट्रन्स परीक्षा आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? नीट ही परीक्षा वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी उपयुक्त आहे किंवा आवश्यक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 20, वानर झाडावर चढले, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. या ठिकाणी पहा, वानर हा शब्द काय सुचवतोय? तर विशिष्ट प्राण्यांची जात सुचवतोय. आणि काय पाहिलं होतं आपण? तर एखाद्या विशिष्ट गुणधर्मानुसार विशिष्ट जातीचा गट केला असेल तर त्याला काय म्हणणार? सामान्य नाम म्हणणार. म्हणजे वानर हे काय? सामान्य नाम. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी चढले हे क्रियापद आहे आणि झाडावर मध्ये झाड हे नाम आहे आणि वर हे शब्दयोगी अव्यय आहे. ठीक आहे, इथपर्यंत प्रश्न येऊ शकतात.
थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला 10 प्रश्नपत्रिका फक्त 25 रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegramवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 21, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे ते सांगा. या ठिकाणी पहा, घोड्याने राजास पाडले, अधोरेखित शब्द आहे घोड्याने. ठीक आहे, याच्यामध्ये घोडा या शब्दाला ने हा प्रत्यय जोडला गेलेला आहे आणि ने हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? तर या ठिकाणी पहा, प्रथमाला प्रत्यय नसतात, द्वितीयेला सलाते सलनाते, तृतीयेला नेशी निही इशी. म्हणजे या ठिकाणी ने हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तृतीयेचा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. षष्टीचे, चाचीचे, चेचाची, चतुर्थीला सलाते सलनाते आणि पंचमीला उनहून, सप्तमीला त ई आ आणि संबोधनला नो हा प्रत्यय असतो. पुढे पहा प्रश्न क्रमांक 22. आईच्या कडेवर बाळ होते या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. या ठिकाणी पहा कर्ता कोण आहे, बाळाला कोणी घेतलेला आहे? तर आईने घेतलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आई हा काय कर्ता. ठीक आहे. आणि या ठिकाणी आई या शब्दाला चा हा प्रत्यय जोडला गेलेला आहे आणि तो कोणत्या विभक्तीचा असतो? तर षष्टीचा. षष्टीचे प्रत्यय कोणते? चाचीचे, चे, चा, ची. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 2 षष्टी. पुढे पहा प्रश्न क्रमांक 23. मुलांनो तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे या वाक्यातील तुम्ही हे सर्वनाम डॅश डॅश आहे. आता या ठिकाणी पहा, जर दोन व्यक्ती एकमेकांशी बोलत आहेत तर या ठिकाणी जर पहिली व्यक्ती बोलताना स्वतःबद्दल बोलत असेल तर त्याला काय म्हणायचं? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणायचं. त्याचबरोबर जर पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला उद्देशून बोलत असेल तर त्याला काय म्हणायचं? द्वितीय पुरुषवाचक म्हणायचं. आणि जर त्या दोन्ही व्यक्ती मिळून तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत असतील तर त्याला काय म्हणायचं? तृतीय पुरुषवाचक म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, प्रथम पुरुषवाचक कोणती? एक वचनामध्ये मी, अनेक वचनामध्ये आम्ही. ठीक आहे. द्वितीय पुरुषवाचक एक वचनामध्ये तू, अनेक वचनामध्ये तुम्ही. ठीक आहे. आणि तृतीय पुरुषवाचक कोणती? तो, ती, ते. ठीक आहे. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असलं पाहिजे? तुम्ही हे काय द्वितीय पुरुषवाचकमध्ये अनेक वचन आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, द्वितीय पुरुषी अनेक वचनी. पुढे पहा प्रश्न क्रमांक 24. चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यातील विशेषण ओळखा. या ठिकाणी पहा, विशेषण म्हणजे काय असतं? तर नामाबद्दल अधिक माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण म्हणायचं. म्हणजेच काय, तर नाम कसं आहे किंवा नामामध्ये कोणता गुण आहे हे दाखवणारा शब्द काय असणार आहे? विशेषण. मग या ठिकाणी नाम कोणता आहे? घोडा. आणि या ठिकाणी घोडा कसा आहे? तर चपळ आहे. म्हणजे या ठिकाणी चपळ हे विशेषण या वाक्यामध्ये आलेलं आहे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 25. आपण आता माझे थोडे ऐका या वाक्यातील थोडे हा शब्द डॅश डॅश आहे. आता या ठिकाणी पहा व्याकरण आहे.
तर जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करायचा आहे तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे A to Z Marathi व्याकरण नावाची सिरीज, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा टॉपिक वाईज अभ्यास करत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला या परीक्षांसाठी मराठी व्याकरण आवश्यक वाटत असेल तर ती सिरीज नक्की पहा. त्या सिरीजचा एक व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असेल. तर या ठिकाणी पहा, थोडे हा शब्द टिंबटिंब आहे, या संबंधी काय माहीत असायला पाहिजे? तर ज्याप्रमाणे नामाला विशेषण असतं त्याचप्रमाणे क्रियापदाला काय असतं? क्रियाविशेषण असतं. म्हणजेच काय, वाक्यातील क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण. म्हणजेच काय, वाक्यामध्ये क्रिया कधी, कशी आणि कोठे झाली याबद्दल माहिती देणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, थोडे हे काय दाखवतंय? तर क्रिया घडण्याचं प्रमाण दाखवतंय. आणि ज्यावेळी एखादी क्रिया घडण्याचं प्रमाण दिलं असेल तर त्याला काय म्हणायचं? परिमाण दिलं आहे असं म्हणायचं. म्हणजेच काय, या ठिकाणी थोडे हे परिमाणदर्शक क्रियाविशेषण आलेलं आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 26, सदा सर्वदा योग तुझा घडावा या वाक्यातील कालवाचक क्रियाविशेषण ओळखा. या ठिकाणी पहा, वर काय दिलेलं आहे? तर परिमाणदर्शक क्रियाविशेषण दिलेलं आहे. काय दाखवतंय? क्रिया घडण्याचं प्रमाण. त्यासोबतच कालवाचक क्रियाविशेषण काय दाखवणार आहे? क्रिया कधी घडली हे दाखवणार आहे. आणि कधी घडली या ठिकाणी? सदा सर्वदा म्हणजे नेहमी. म्हणजे या ठिकाणी सदा सर्वदा हे काय? कालवाचक क्रियाविशेषण आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही प्रश्नार्थी करा. आता या ठिकाणी पहा, याचं प्रश्नार्थी कसं होईल? अर्थ बदलला नाही पाहिजे, फक्त प्रश्नचिन्ह आलं पाहिजे. काय करायचं? आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाहीच रूपांतर करायचं आम्ही तुमचे उपकार विसरू शकतो का, किंवा आम्ही तुमचे उपकार कसे विसरू, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. पुढे पहा प्रश्न क्रमांक 28, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती ही वाक्यरचना खाली दिलेल्यापैकी कोणत्या प्रकारची आहे? या ठिकाणी पहा, या ठिकाणी जेथे तेथे आपण काय म्हणतो, इकडे गेलो तिकडे गेलो, इथे आहे तेथे आहे. तर यामधून कशाचा बोध होतोय? तर ठिकाणाचा बोध होतोय, म्हणजेच काय, स्थळाचा बोध होतोय. आणि त्यावेळी काय म्हणायचं, जेव्हा एखाद्या क्रियाविशेषणातून स्थळाचा म्हणजेच एखाद्या ठिकाणाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी त्याला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणायचं. आणि त्या वाक्याला काय म्हणायचं? स्थलदर्शक क्रियाविशेषण वाक्य. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 1. ठिकाण दाखवत असेल तर स्थलदर्शक, वेळ दाखवत असेल तर कालदर्शक. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 29, शरयू वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आली कारण तिने खूप सराव केला, वाक्यप्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, शरयू वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आली कारण तिने खूप सराव केला, म्हणजेच काय, पहिल्या वाक्यामध्ये घडलेल्या क्रियेचं कारण दुसऱ्या वाक्यामध्ये दिलेलं आहे आणि त्यासाठी कारण हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. आणि हे कोणत्या प्रकारचं आहे तर कारणदर्शक उभयान्वयी अव्यय आहे. आणि कोणत्या प्रकारातील आहे तर कारणदर्शक उभयान्वयी अव्यय हे गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा एक प्रकार आहे. म्हणजे या ठिकाणी कारण हे काय, गौणत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे. आणि लक्षात काय ठेवायचं आपण, जेव्हा दोन वाक्य प्रधानत्वबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात तेव्हा ते संयुक्त वाक्य बनतं, परंतु जेव्हा ती गौणत्वबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात तेव्हा ते मिश्र वाक्य बनतं. त्यामुळे या ठिकाणी कारण हे गौणत्वबोधक उभयान्वयी अव्यय आल्यामुळे मिश्र वाक्य आहे. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 30, निळकंठ हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? या ठिकाणी पहा, निळकंठ याचा विग्रह कसा होतो, निळा आहे कंठ ज्याचा असा तो कोण, महादेव. मग या ठिकाणी काय होतंय तर या शब्दामध्ये असलेले दोन पद नील आणि कंठ या दोन्ही व्यतिरिक्त तिसऱ्या पदाचा बोध होतो आणि तिसरं पद महत्त्वाचं असतं, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं तर या ठिकाणी बहुव्रीही समास आहे असं म्हणायचं. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं, जर पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययीभाव समास, दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष समास आणि दोन्ही पदे महत्त्वाची असतील तर द्वंद्व समास. आणि याच्या पुढे जर दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्या पदाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास, आणि या ठिकाणी तेच झालेलं आहे म्हणून या ठिकाणी बहुव्रीही समास आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. तर आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक सराव प्रश्न. प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? या ठिकाणी पहा, वुलर, चिल्का, सांभर, लोणार. जर व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. त्यासोबतच जर तुमचा अभ्यास झाला असेल आणि तुम्हाला या व्हिडिओमधून फायदा झाला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपले अभिप्राय व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. तसेच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरती 2025 साठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.